स्वच्छतेत नापास झालेल्या महापालिका आयुक्तांची बदली करा अन्यथा उभारू महिला काँग्रेस नंदा पवार यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात इशारा शहरात घंटागाड्या असूनही स्वच्छता स्वच्छतेच्या नावाखाली बोगस बिल काढून कोठ्यावधी रुपयांची लूट काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांचा आरोप शहरातील कचरा महापालिका आयुक्तांच्या तोंडावर नेऊन फेका आज दिनांक रोजी बुधवारी दुपारी वाजता मिळालेल्या माहितीनुसार स्वच्छतेत नापास झालेल्या महापालिका आयुक्तांची बदली करा था जन आंदोलन उभारू असा निर्वाणीचा इशारा जालना जिल्हा काँग्रेस अध्यक्ष नंदा पवार यांनी दिला आहे शहरात घंटा असूनही स्वच्छता होत नाही सर्वत्र घाण साचली आहे स्वच्छतेच्या नावाखाली बोगस बिल काढून कोठ्यावधी रुपयांची लूट सुरू असल्याचं पवार यांनी म्हटलंय महापालिका आयुक्तांनी शहराचा कचरा करून टाकला असून स्वच्छतेच्या शहरांमध्ये जालना शहराचं नाव राहिलेलं नाही ना त्यामुळं शहराचा कचरा करणाऱ्या आयुक्तांच्या तोंडावर शहरातील कचरा नेऊन फेकला पाहिजे असंही पवार म्हणाले दोन वर्ष होऊन गेले महानगरपालिका होऊन पण महानगरपालिकेला ज्या पद्धतीचं काम केलं पाहिजे त्या पद्धतीचं आतापर्यंत सुद्धा काम झालेलं नाहीये महानगरपालिकेमध्ये स्वच्छता घंटा गाड्या कमीत कमी, कमी साठ आहेत पण बोटावर मोजणे इतक्या महानगरपालिकेच्या गाड्या या फिरतात पण हर गल्लोगल्ली आणि हर एक वार्डामध्ये इतका गा, साम्राज्य साचलेला आहे की त्याच्या आताची विल्हेवाट कशी लावायची तुम्ही घनकचरा प्रकल्प चालू केला खोटे बिल दाखवून लाखो रुपये काढून घेतात पण ते कोणाच्या घासात घालतात एवढे बिलं तुम्ही आणि स्वच्छतेचा जो बोर आहे ते कोणी नीट करायचा अहो तुम्ही इतके जालना शहर हे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे तुम्ही बघा ना नाल्याची स्वच्छता नाहीये आणि विनाकारण तुम्ही ज्या लोकांचं अतिक्रमण काढायचं ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांचं अतिक्रमण तुम्ही काढत नाहीये आणि जे गरीब लोक आहे त्यांचं विनाकारण अतिक्रमण काढतात जिथं गरज नाहीये तिथं तुम्ही अतिक्रमण काढतात आणि घंटागाडीच्या नावाखाली तुम्ही लाखोचे बिलं काढतात स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही लाखोचे बिलं काढतात पण स्वच्छता झिरो झिरो आहे माझं म्हणणं आहे की महानगरपालिकेचे आयुक्त हे लवकरात लवकर इथून गेले पाहिजे आणि त्यांची इथून बदली झाली पाहिजे अन्यथा त्यांच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावं करा लागेल एवढं मा, आयुक्तांनी लक्षात ठेवलं पाहिजे कारण की तुम्ही आल्यापासून जालन्याचे सुपडा साफ आहे जालन्यात महानगरपालिकेचं अस्तित्व राहिलेलं नाहीये नगरपालिकेचं तर अस्तित्व नव्हतंच तुमच्या कार्यकाळात पण महानगरपालिका पण शून्यावर गेलेली आहे आमचं जालन्या शहराचं का मागच्या वेळेस आमचं शहराचं नाव तिसऱ्याचं क्रमांक अकराव्या क्रमांकावर होत आज तर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेने जालन्याचं नाव नावाचा ठेवलेला आहे इतका इतकी घाण इतकी जागोजागी एवढे ढेर लागलेले कचऱ्याचे कि त्याला स्वच्छ करायला कोणीच नाहीये वारंवार नागरिकांना तक्रार करावी लागते महानगरपालिकेमध्ये जाऊन की आमच्या एरियामध्ये घंटागाडी येत नाहीये इथं स्वच्छता नाहीये तिथं तुम्ही महानगरपालिका टॅक्स वेळेवर वसूल करते पण स्वच्छतेच्या बाबतीत महानगरपालिकेचं काम हे झिरो आहे खर तर महानगरपालिकेला जो कचरा आहे तो महानगरपालिकेमध्ये नेऊन फेकला पाहिजे तोंडावर फेकला पाहिजे कारण की आयुक्तांनी जालना शहराचा कचरा करून टाकलेला आहे लवकरात लवकर ह्या आयुक्ताची बदली झाली पाहिजे अन्यथा मोठं जन आंदोलन ह्या आयुक्तांच्या विरोधात आम्ही करू मी रामदा पवार काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष